Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. मुंबई लोकलने प्रवास करणाऱ्यांसाठी रविवारचा दिवस हा कटकटीचा दिवस असतो, कारण दर रविवारी उपनगरीय मार्गावर दुरुस्तीच्या कामांसाठी मेगा ब्लॉक घेतला जात असतो. आता रविवारी 20 जून रोजी मध्य आणि हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड आणि हार्बर मार्गावरील मानखुर्द ते नेरूळ या स्थानकांदरम्यान हार्बर मार्गावर रविवारी मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. पश्चिम रेल्वेवर दिवसाचा ब्लॉक घेतला जाणार नाही, तेथे नाईट ब्लॉक घेण्यात येणार आहे. या काळात लोकल कमी असल्याने गर्दी होणार असल्याने नियोजन करूनच प्रवासाला लवकर निघावे असे आवाहन करण्यात येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून mothi batmi समोर येत आहे. रिक्षा आणि बसचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये चौघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून एक जण जखमी झाला. या रिक्षातून प्रवास करणारे मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती समोर येत आहे. रिक्षा समोरून येणाऱ्या बसला धडकल्यानं हा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की रिक्षाचा चुराडा झालाय. बस आणि रिक्षाचा भीषण अपघात झाला. हा अपघात देवगड तालुक्यातील नारिंग्र येथे घडला. बस आणि रिक्षा यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. या घटनेत 4 जणांचा मृत्यू झाला असून एक जण थोडक्यात बचावलाय. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. गुरुवारी मुंबईमध्ये शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी राणे कुटुंबांवर जोरदार हल्लाबोल केला होता. उद्धव ठाकरे यांच्या या टीकेला आता मंत्री नितेश राणे यांनी प्रत्युत्तर दिलंय. काही जणांना आम्ही जिहादी हृदय सम्राट मानतो, त्यामुळे हिंदू धर्मासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना शिव्याशाप मिळणारच. हिंदुत्वासाठी कोणी काम करत असेल तर ते बाळासाहेबांच्या मुलाला खटकणारच. म्हणूनच तर त्यांनी बाळासाहेब यांचा विचार सोडलाय असं आम्ही बोलतो. स्वतःचा मुलगा कसा आहे हे त्यांना माहीत आहे, त्यामुळे मला पेंग्विन बोलून फरक पडत नाही. स्वतःच्या मुलाची अवस्था बघा. दिनो आणि दिशाबद्दल माहिती देत आहोत आम्ही, म्हणून टीका केली जाते. स्वतःच्या मुलाचं नाईट लाईफ कमी केलं असतं तर हे टाळता आलं असतं, असा घणाघात राणे यांनी केलाय. अहमदाबाद विमान अपघाताची घटना ताजी असताना आता उत्तर प्रदेशातील उन्नावमध्ये एक मोठा रेल्वे अपघात टळला आहे. शेळ्या चारत असलेल्या एका 16 वर्षाच्या तरुणाच्या हुशारीमुळे शेकडो लोकांचा जीव वाचलाय. उन्नावमधील सफीपूर रेल्वे स्थानकाजवळ रुलाखाली माती दबल्यामुळे रूल खचला होता, तसेच रुळांना भेगा पडल्या होत्या. यामुळे रेल्वेचा अपघात होण्याची शक्यता होती. मात्र 16 वर्षीय श्रीजन मिश्राच्या सतर्कतेमुळे हा अपघात टळलाय. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. समोर आलेल्या माहितीनुसार उन्नावमधील सफीपूर रेल्वे स्थानकाजवळ ट्रॅक खचला होता. त्याचवेळी कानपूर बलामाऊ पॅसेंजर ट्रेन सफीपूर स्थानकातून निघाली. श्रीजन मिश्राला हा ट्रेन भरधाव वेगाने येत असल्याचे दिसले. त्यामुळे सृजनने बुद्धीचा वापर करत आपल्या लाल रंगाचा टी शर्ट काढला आणि तो फिरवू लागला. लाल रंगाचे कापड पाहून लोको पायलटने ट्रेन थांबवली आणि त्यामुळे मोठी दुर्घटना टळली.
भारताचा गोल्डन बॉय आणि 2 वेळचा ऑलिम्पिक चॅम्पियन भालाफेकपटू नीरज चोप्रा याने पॅरिस डायमंड लीग स्पर्धा जिंकली आहे. फ्रान्स येथील स्टेड सेबास्टियन चार्लिटी येथे पार पडलेल्या पुरुष गटातील भालाफेक स्पर्धेतील फायनलमध्ये नीरज चोप्रानं पहिल्या प्रयत्नात 88.16 मीटर सर्वोत्तम फेकीसह या मोहिमेची सुरुवात केली. हा प्रयत्न त्याला अव्वल स्थानावर कायम ठेवण्यास पुरेसा ठरला. पॅरिसमधील प्रतिष्ठित स्पर्धेत नीरज चोप्रासमोर मागील 2 स्पर्धेत तगडी टक्कर देणाऱ्या जर्मनीच्या जुलियन वेबर याचे आव्हान होते. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. तेलंगणाची राजधानी हैदराबादमध्ये एअर इंडियाच्या एका विमानाचा मोठा अपघात टळला आहे. हे विमान मुंबईला जाण्यासाठी हैदराबादहून उड्डाण करण्याच्या तयारीत होते, तेव्हाच त्यात तांत्रिक बिघाड आढळून आला. पायलटने तात्काळ विमान धावपट्टीवरच थांबवले आणि उड्डाण रद्द केले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. गेल्या आठवड्यात अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या एक विमानाचा अपघात झाला होता, ज्यात अनेक लोकांचा बळी गेला होता. पायलटने टेक ऑफ रद्द केले. मिळालेल्या माहितीनुसार हैदराबाद विमानतळावर विमानाने उड्डाण घेण्यापूर्वीच ते थांबवण्यात आले. पायलटने शेवटच्या काही मिनिटात विमान थांबवले व विमानात तांत्रिक बिघाड झाल्याने पायलटने टेक ऑफ रद्द केले. यामुळे संभाव्य धोका टळला आणि विमानात असलेले सर्व प्रवासी सुरक्षित राहिले. इस्रायल आणि इराणमधील संघर्ष शिगेला पोहोचला आहे. दोन्ही देश सातत्याने एकमेकांवर हल्ले करत आहेत. या युद्धामुळे दोन गट पडले असून अमेरिका इस्रायलच्या बाजूने आहे, तर रशिया, चीन सारखे देश इराणला पाठिंबा देत आहेत. या युद्धात भारताची भूमिकाही खूप महत्वाची आहे. भारताने नेहमीप्रमाणेच तटस्थ भूमिका घेतली आहे. या पार्श्वभूमीवर आता इराणने भारताकडे इस्रायलवर दबाव टाकण्याची विनंती केली आहे. इराणचे भारतातील उपराजदूत मोहम्मद जावेद हुसेनी यांनी भारताला इस्रायलला उघडपणे निषेध करण्याचे आणि नेतन्याहू सरकारवर दबाव टाकण्याची विनंती केली आहे. इस्रायल इराण युद्धात चीनची एंट्री झाली आहे. गेल्या काही दिवसात 3 चीनी मालवाहू विमानाने इराणमध्ये पोहोचले आहेत. या विमानांचा मार्ग शांघायहून लक्झेंबर्गला होता, परंतु हवेत असतानाच या विमानांनी त्यांचे ट्रान्सपॉन्डर आणि सेन्सर बंद करून इराणच्या हवाई हद्दीत प्रवेश केला. विशेष म्हणजे युद्धामुळे इराणची हवाई हद्द बंद होती. अशा परिस्थितीत चीनी प्रवाशांना प्रवेश कसा मिळाला असा प्रश्न विचारला जातोय. दरम्यान या विमानांमध्ये काय होते हे अद्याप उघड झालेले नाही. अशा परिस्थितीत चीनने इराणला शस्त्र किंवा हवाई संरक्षण प्रणाली पुरवली आहे का असा अंदाज बांधला जातोय. इराण इस्रायल संघर्ष शिगेला पोहोचला असून मध्य पूर्वेत तणावपूर्ण वातावरण निर्माण झालंय. यातच आता उत्तर कोरियाचे हुकुमशहा किम जोंग उन यांनी इस्रायलने इराणवर केलेल्या हल्ल्याचा निषेध केलाय. प्योंगयांगच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी इराणच्या नागरी अणु आणि ऊर्जा तळांवर केलेल्या हल्ल्यांसंदर्भात निवेदन जारी करत हा मानवतेविरुद्धचा अक्षम्य गुन्हा असून प्रदेशाला एक नव्या व्यापक युद्धाकडे ढकलत असल्याचं म्हटलं आहे. उत्तर कोरियाने केवळ इस्रायलवरच टीका केली नाही, तर अमेरिका आणि युरोपीय देशांवर गंभीर आरोप केले आहेत. अमेरिका आणि युरोपीय देश देखील या गुन्ह्यात संयुक्त भागीदार आहेत आणि राज्य पुरस्कृत दहशतवादाला संरक्षण देत आहेत, असे उत्तर कोरियाने म्हटले आहे. या बातमीपत्रासह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.